नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. उमेद अभियान कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांकरिता जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास भागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात राबविण्यात येते. या अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सक्रियतेने काम सुरू आहे. अभियानाच्या माध्यमातून तब्बल तीन हजार अधिकारी व कर्मचारी मागील दहा वर्षांपासून कंत्राटी स्वरूपाने काम करीत आहे. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागील तीन वर्षापासून विविध मागण्या मान्य करण्यासाठी शासन दरबारी वेळोवेळी मागणी करण्यात आली होती, परंतु मागणी मान्य न केल्यामुळे दिनांक दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान आझाद मैदान मुंबई येथे अधिवेशन कालावधीत आंदोलन करण्यात आले. झालेल्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र तब्बल अडीच महिने होऊनही मागण्या मान्य न झाल्यामुळे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या सर्व महिला कार्यरत केडर, कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून गाव स्तरावरून ते राज्य स्तरावर पुन्हा आंदोलन सुरू करत असल्याचा इशारा दिला आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांनी निवेदने दिले. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अनुषंगानं महिला व कर्मचारी जी संघटना आहे त्या माध्यमातून आम्ही आजपासून इथं आंदोलनाची सुरुवात केली आहे. हे आंदोलन अकोला जिल्ह्यात बारा हजार चारशे ब्याऐंशी जे गट आहेत त्यांच्यासोबत आम्ही काम करतो आहे आणि त्या अनुषंगानं एक लाख वीस हजार कुटुंबासोबत आमचं काम आहे. मग एक लाख वीस हजार कुटुंबासोबत जर आम्ही काम करत असू तर त्या माध्यमातून आर्थिक सक्षमता व्हावी आणि त्या माध्यमातून उपजीविकेचे साधन निर्माण व्हावे हा प्रयत्न प्रत्येक वेळा उमेद अभियानाने केला आहे. मात्र जे कर्मचारी याच्या आधी अहोरात्र घटत आहेत अशा कर्मचाऱ्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना सांगता येत नाही आणि सहन होत नाही. अशा वेळेस त्यांनी आज बंद यासाठी पुकारला, आंदोलन यासाठी करतोय की शासनाने आम्हाला कायम करावं आणि शासनाने कायम करून आमचे सगळे कर्मचारी कॅडर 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 यांना शासनाने कायम करावं व त्या अनुषंगाने लाभ शासनाने द्यावेत. कारण शासनाचं ग्राम ग्रामीण जीवनोन्नती अभियान आहे, त्या माध्यमातून लोकांना उन्नतीशील काम करण्याचं काम या अभियानाने गेल्या कित्येक वर्ष अभियान करत आहे आणि अकोला जिल्ह्यात एक लाख वीस हजार कुटुंबासोबत हे अभियान जुळलं आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य व महिला कर्मचारी संघटना या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अकोला या ठिकाणी आमरण उपोषण व मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये पाच हजार महिला आपल्या अकोला जिल्ह्यातल्या सहभागी झालेल्या आहेत आणि या ठिकाणी पूर्ण सातही तालुक्यातील महिला आलेल्या आहेत. आमची एकच मागणी आहे की उमेद अभियान जे आहे ते कायम करावं, स्वतंत्र विभाग निर्माण करावं, कार्यरत कर्मचारी यांना कायमस्वरूपी घ्यावं, ही एक मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही अकरा आणि बारा जुलैला मुंबई आझाद मैदान येथे आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्राच्या आंदोलन झालेलं आहे. त्यानंतर आम्हाला तिथे आश्वासन दिले गेले की आपलं मागण्या पूर्ण केल्या जाईल, परंतु अडीच महिने झाले आमची एकही मागणी पूर्ण झालेली नाही आहे. म्हणून आम्ही राज्य संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस सप्टेंबरपासून ते पाच ऑक्टोबरपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गाव स्तर ते राज्यस्तरापर्यंत अभियान आहे. आज आमचं इथे जिल्हा कार्यालयासमोर आंदोलन आहे. दोन ऑक्टोबरला आम्ही पूर्ण तालुका स्तरावर जाऊन पंचवीस हजार महिलांच्या उपस्थितीत मेळावा घेणार आहे. त्यानंतर आम्ही राज्यस्तरावर सुद्धा पाच ऑक्टोबरला राज्य अधिवेशन, त्यामध्ये आमचे पाच लक्ष महिला तिथे येणार आहे. असा आमचा पूर्ण कार्यक्रम नियोजित आहे. तरी आमची शासनाला नम्र विनंती आहे की आमचं दखल घ्यावी आणि आमची एकच मागणी पूर्ण करावी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.